आज आईचं मोठं भांडण झालं. आई खूप रडत होती. तू उद्याच्या उद्या पहिल्या एसटीने घरी ये.
मराठी मनोरंजन विश्वातील सर्वात लाडकी बाल अभिनेत्री मायरा वायकुळची प्रमुख भूमिका असलेला mukkam post devache ghar हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झालाय. गेली काही दिवस या सिनेमाची प्रचंड चर्चा होती. या सिनेमाचा ट्रेलर आणि गाणी बरीच गाजली, पण आता हा सिनेमाच आपल्या भेटीला आलाय. या सिनेमाचा ट्रेलर आणि गाणी बरीच गाजली आणि आता अर्थात तो सिनेमा आपल्या भेटीला आलाय. तेव्हा हा सिनेमा का पाहावा याची 5 महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
माझा बाबा सुपरमॅन आहे.
तुझं पत्र मिळालं. मी लवकरच येतोय.
तुझा बाबा तो माझा सुपरमॅन.
आपल्यावर प्रेम करणारी माणसं आजूबाजूलाच असतात. फक्त आपल्याला त्यांच्याकडे पाहता यायला हवं.
पहिलं कारण म्हणजे कोडं उलगडणारा सिनेमा. mukkam post devache ghar हा सिनेमा 90च्या दशकातला आहे. हा काळ दिग्दर्शकाने अगदी उत्तम साकारला आहे. त्या काळी होणारा पत्रव्यवहार हा सिनेमाचा मूळ आत्मा आहे. एखादी व्यक्ती जेव्हा जाते तेव्हा आपण लहान मुलांना सहज सांगतो की ती व्यक्ती देवाघरी गेली. लहान मुलांनाच काय तर मोठ्यांच्याही डोक्यात हीच संकल्पना रूढ असते. पण माणूस देवाच्या घरी जातो म्हणजे नेमकं काय होतं, त्याचं अस्तित्व संपतं की सोबत राहतं, अशा आपल्याला आजवर पडलेल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं लेखक दिग्दर्शक संकेत माने याने अगदी सोप्या आणि खुमासदार पद्धतीत दिली आहेत. त्यामुळे तुमच्या मनातलं कोडं हा सिनेमा नक्कीच उलगडेल. दुसरं कारण म्हणजे छोट्या जिजाची मोठी गोष्ट. या सिनेमात छोटी मायरा म्हणजेच सिनेमातील जिजा आपल्या दमदार अभिनयाने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. इतक्या कमी वयात तिला अभिनयाची इतकी समज कशी असे प्रश्न पडत असतानाच ती धक्क्यावर धक्के देत आपल्याला मोहून टाकते. तिच्या आजवरच्या सर्व भूमिकांना मागे टाकून एक नवी मायरा आपल्याला पाहायला मिळते. वडील शहीद झाल्याने तिला पडलेले प्रश्न, त्याची तिच्या तिच्या बाजूने तिने शोधलेली उत्तरं, पदरी आलेली निराशा आणि दुसरीकडे टोकाचा आशावाद हे सगळेच भाव तिने उत्तम रेखाटले आहेत. एवढेच काय तर तिच्या वयातला अल्लडपणा आणि मिश्किलपणा देखील तिने पडद्यावर अबाधित ठेवला आहे. त्यामुळे बालकलाकार मोठा पडदा कसा गाजवतात हे दाखवणारा हा सिनेमा आहे. तिसरे कारण म्हणजे कसलेल्या कलाकारांनी भरलेलं देवाचं घर. अभिनेत्री कल्याणी मुळेला याआधी आपण अनेक धाडसी भूमिकांमध्ये पाहिलं आहे, पण या सिनेमात कल्याणीने दाखवलेली एका विधवा वीरपत्नीची व्यथा, तिची उपज, पतीनंतर संसार चालवताना होणारी होलपट आणि त्याचवेळी परिस्थितीच्या मुस्काडात मारण्याची तीव्र ऊर्जा अत्यंत भावस्पर्शीपणे तिनं मांडली आहे.
तर अभिनेत्री सविता मालपेकर आणि उषा नाडकर्णी या दोघींची अत्यंत वेगळी छटा आपल्याला पाहायला मिळते. सविता मालपेकरांनी साकारलेली मुलाच्या निधनाचे दुःख पचवणारी आई आणि नातीसाठी जीव तुटणारी आजी आपल्याला आपल्या आजीची आठवण करून देते. तर उषाजींनी साकारलेल्या सरपंच आजी अगदीच उठावदार झालेल्या आहेत. आजवरची खाष्ट व्यक्तिरेखेची प्रतिमा पुसून एक कर्तृत्ववान सरपंच आणि मायाळू आजी म्हणून उषा नाडकर्णी समोर येतात. तर पोस्टमनच्या भूमिकेत दिसलेले मंगेश देसाई आयुष्यात बाप माणूस कसा असावा याची झलक दाखवून देतात. याशिवाय प्रथमेश परब, रेशम श्रीवर्धन, माधवी जुवेकर, कमलेश सावंत, स्पृहा परब म्हणजेच मायराची बालमैत्रीण असे सगळ्यांनीच दमदार काम केले आहे. चौथे कारण म्हणजे गोष्ट आणि सादरीकरण. या सिनेमाच्या कथेला पैकीच्या पैकी गुण मिळायला हवे, कारण देवाचं घर हे आपण प्रत्येकानेच ऐकलं आहे, पण त्याला mukkam post devache ghar बनवून ज्या पद्धतीनं लेक आणि देवाघरी गेलेल्या बापामधील दरी सांधण्याचा प्रयत्न केला आहे तो प्रशंसनीय आहे. केवळ एवढीच गोष्ट नाहीये, तर शहीद झालेल्या एका व्यक्तीच्या बायकोची, आईची, मुलीची आणि पर्यायाने संपूर्ण गावाची ही गोष्ट आहे. गावातल्या प्रत्येक माणसाच्या छटांचा यात अंतर्भाव आहे. अगदी 90च्या काळात प्रेम करून पळून गेल्यावरती घरावरती काय वेळ येते याचं देखील चित्रण दिग्दर्शकानं घडवलं आहे. याशिवाय व्यवस्थेची कुचकामी वृत्ती, त्याविरुद्ध उभी राहिलेली नायिका असे अनेक कंगोरे या कथेला आहेत. या सिनेमातली एक गोष्ट विशेष भावली, ते म्हणजे सिनेमातील एका प्रसंगात देवाचं घर म्हणजे काय यावरून कल्याणी मुळे आणि मायरा यांच्यात झालेला संवाद. हा संवाद सिनेमा संपल्यावरही आपल्या मनावर कायमचा परिणाम करून जातो. पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुंजी घालणारी गाणी. सिनेमा जितका हृदयस्पर्शी आहे तितकीच सिनेमाची गाणी भावस्पर्शी आहे. सुंदर परिवाणी हे गाणं आपल्याला बालपणात घेऊन जातं, तर तू माझा सुपरमॅन हे गाणं आपल्यालाही चिमुकल्या जिजासोबत झुलायला भाग पाडतं. तर येशील का तू बाबा हे गाणं नकळत आपल्या डोळ्याच्या कडा पाणावून जातं. सिनेमाचं संगीत चिनार महेश यांनी केलं आहे, तर पार्श्वसंगीत आदित्य बेडेकर यांचं आहे. संगीत आणि पार्श्वसंगीत या दोन्ही गोष्टी सिनेमात चपखल बसल्या आहेत, त्यामुळे सिनेमाच्या कथे इतकंच सिनेमाचं संगीत देखील आपल्याला भावून जातं. थोडक्यात काय तर mukkam post devache ghar हा सिनेमा वडिलांच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा बाप सिनेमा आहे. केवळ वडिलांच्याच नाही तर आयुष्यातून गेलेल्या प्रत्येक व्यक्तीचं त्याच्या जाण्यानंतर काय होतं, ती व्यक्ती आपल्या सोबत असते की नसते आणि जर सोबत असते तर ती कशी असते, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा अत्यंत मनोरंजक सिनेमा आहे. Lokmat Filmyकडून या सिनेमाला 3.5 स्टार आणि खूप खूप शुभेच्छा.